achalpur नगरपालिका क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या टिळक चौक येथील वकील लाईन व पट्टलवार लाईन मागील राजेंद्र बारड तर ॲडव्होकेट शर्मा यांच्या घरापर्यंत रस्त्यावरील नागरिकांना चालणे कठीण झाले आहे. पाऊस येताच नालीतील गटार रस्त्यावर आला आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांना चालणेही कठीण झाले आहे. नगरपालिकेच्या बांधकाम व आरोग्य विभागाने गटार सफाई व नाली बांधकामावर लक्ष देऊन या समस्या निकाली काढाव्या अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहे. या पावसात संपूर्ण गटार रस्त्यावर आल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा धोकाही निर्माण झाला आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.